हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? अपूर्वाचा चाललाय अभ्यास, टीव्हीवर प्रश्न आणि उत्तर चालल्यात, टीव्हीवर चालले ती प्रश्न उत्तर. तर भाऊ बहिणींनो झालं का सगळ्यांचं जेवण? आज मस्तपैकी आता काय भाऊ बहीण म्हणतील की हिला रोज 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 तीच तीच खाती. मसाले भाताचा बेत आहे, झणझणीत मसाला भात. पण माझं काय झालं या, भूक नसल्यावानीच झालंय बघा भाऊ बहिणींनो. मी जेवण नाही केलं अजून, पण तीन चार वाजता जेवण केलं होतं ना, त्याच्यामुळं जरा भूकच नसल्यावानी झालंय. पोरीने खाल्ला मसाले भात, हिने खाल्ला का?
नाही. जेवायचंय ना एवढं लिहून.
लिखाण चाललंय लेकीच. लिह लिह लिह, नको हसूच, कवळी कवळं हसू नको तसलं. आता एकीचा आहे उद्याच्याला पेपर मंथनचा, होय.
शिवणाचा.
शिवण्याचा आहे ना, आमच्या शेजारच्या गावाला पेपर आहे तर ती मंथनच कसली कसली ग शिवण्या, मंथनची कसली तिची परीक्षा आहे उद्याच्याला. आता पिया म्हणती मी जाते घालवायला तिला, पण नाही पिया बरं नाही लावायची. हाय
मला काय माहित नाही का, मी क्लासला गेलेले.
ती क्लासला जात होती ना तिथं. आता त्यांच्या शाळेत पण निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे ना. आली बघा भात खाऊन दोन शेंड्यावाली, दोन शेंड्या तुझ्या done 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 मला ग बघायच्यात, done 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 done. खाल्लं का भात पोट भरून?
दोन पिलके.
दोन पिलके खाल्ल्यात. शिवण्याच्या इकडे गेली बाया. शिवण्याच्या आवडीचा आहे भावा बहिणीनं मसाले भात, त्याच्यामुळं आहे ना ती भात असला ना जरा पोट भरून जेवण असतंय तिचं शिवण्याचं, आहे का नाही. भात असल्यावर जरा पोट भरून पोरगी जेवण करते. आणि कालवण भाकर असल्यावर, हा कालवण भाकर आवडत नाही का शिवण्याला?
आवडती.
मग
अगं ते हा जे माझ्या सगळ्यात जास्त आवडीचं असतं ना ती लय खाते मी.
असं ना, मग काय काय आवडीचं आहे तुझ्या सांग बरं.
कालवण भाकरी,
हा काय काय
कालवण भाकरी, मसाले भात, वांग्याचं भरीत, बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण.
बाबा लईच आवडीचं आहे बा वांग्याचं कालवण, बटाट्याचं कालवण. तुझं काय झालं? चाकचूक चाकचूक.
तिला पिक्चर बघायचा आहे.
नाही, मला साडी आठवती.
तिला लागला येड तसल्या साडीचं बाया चव्हाणा धावाचं. तिला म्हणलं किती भारी साडी, ती गुलाबी कलरची साडी आहे, ती साडी किती भारी आहे. आता भाऊ बहिणीनं आमच्या इथं कोण तसल्या साड्या नेसत नाही तर त्या लांब लांब.
मग कोण नाही नेसत म्हणजे काय माहित नाही का घालायची?
अगं पण नाही ना इथं दुकानात विकायला,
मागव की मग.
आणि मागावलं तर येत नाही ना नीट नाटक. मस्त पैसे घालवून बसली की ह्याच्या आधी बी.
अगं त्याच्यावर नाही म्हणत मी, त्या मीशोवर.
या पोरीने खाल्लंय बाया, माझं डोकं असं वाटतंय धडाधड चापटे हाणून घ्याव्या डोक्यात.
अय, पेपर काय विचार ग पेपर.
ती साडी गुलाबी कलरची किती छान दिसते या.
अजून ती लाल एक आहे तुझ्याकड जाळ्या जाळ्याची.
हा ती लाल ही खड्यांची स्पेशल खड आहे त्या.
लय जड आहे.
हा
खरंच आहे बाई.
जड आहे लय. थांब बरं बघतेस मी, पण लय जड आहे बाबा मम्मी.
मग त्या बी तसल्याच असतात ऑर्गेन्झा.
नसत्यात ऑर्गॅन्झा नाही म्हणत मी.
वागत्या झार तसल्या चरग्यांचा स्वर्ग्यांचा कशाला ग पाहिजे तसलं? लग्न झाल्यावर नेस पडून राहील तसंच. लय मोला महागायला आहे त्या त्या साड्या, फरग्यांचा स्वर्ग्यांचा. लग्न झाल्यावर मग रोज नेसताय बाबा माणूस इकडं तिकडं चालल्या. ही आता ही काय रोज नेसणार आहे का साडी? ती तिच्या वटी भरणाच्या टायमाला आणली होती, ती तशीच हिरवी साडी पडली या.
मी एकदा घातलेली कार्यक्रम होता तेव्हा.
हिरवी साडी होय.
हा, तिकडं स्पर्धेला चालले ना श्रीगोंद्याला तेव्हा.
आणि हिचं काय, मला सहलीला जायचंय, मला टॉप घे टॉप घे टॉप.
मग माझ्याकडे नाही तर.
हाय का बाबा बहीण, एक ना धडण बारा भर शिंदे हाय का?
बाई किती कपडे पडले,
हा
म्हणजे झगे घालून जाऊ का आता लोणके?
मग काय होत
किती किती भारी साड्या आहेत मी आणलेले बी माझ्यावाल्या, कोणची बी नेस म्हणलं ना एक गोड दिसल. हा पोरगी ऐकायलाच तयार नाही, ती होरग्यांचा स्वर्ग्यांचाच मागती या.
बाई? किती पेन आहेत ए मम्मी, किती पेन आहेत. शिशी पेन, परत पेन, परत
हो, माझा तर तेवढा राहिलाय बघ. अजून मला एक पेन घ्यावा लागतो. हो मम्मी, तू पाच रुपये दिलते त्यांना पेन घेतलेला.
उद्याच्याला आहे का तुला पेपर लिवायला पेन?
हा
लय दिवस झालं घेतलेला.
सर म्हणले फक्त ह्यांना शाई पेन आणि झेल पेन आणायचा नाही.
हा.
त्यांनी ह्यांना उमटत ना मागून लय उमट.
तिला म्हणलं दीदी तुला ऑर्गेन्झा बी साडी घेऊन देईन, पण थांब जरा म्हणलं. ती घाईवरच आली, मला नाही आताच पाहिजे, मला नाही आताच
सर म्हणले
ती त्या तिला ड्रेस मागवलेला आहे ना, तो बी मला फिटिंग करून दे, तिला नको.
पाहिजे. बघू ड्रेस नाही घालायचा होय ते तुला घालते, तुला द्यायचा.
तसाच पडून राहीन. हाय तर की किती ड्रेस तिला.
आणली का साडी? आणखी ती लालगी साडी
अय हो पेन उद्या मला घेऊ का?
किती छान आहे ती लालगी साडी.
तिचे सगळे ती ड्रेस आहे ना, टॉप ही मला फिटिंग करून दे, म्हणजे मी सहलीला घालून जाईन सहलीला.
ए गप्प आहे, तुला तर तेवढंच पाहिजे. धर.
सगळे फिटिंग करून दे मला.
अय ठेव.
ती नाही काय घालीत म्हणल्यावर मग मी घालीत.
दोन्ही राहून दे.
तुला नाही लागत.
बघा बहिणी बहिणींचं भांडण लागलं कपडे वाचून.
माझ्याच कपड्यावर टपली.
मग तू नाही घालत म्हणल्या मग मला नाही तुला नाही.
मी हळदी कुंकू लावून तुझी
मी घालणार काय करू.
ती हळदी कुकू लावून पुंजणार आहे ही.
आणावं लागेल आता.
हळदी कुकाचा डबा आणावा लागतील, किलो किलोचं दोन आणून ठेवावं लागतील मला.
अय पिलूताय काय काय नेतात ग सरनी?
तू तयारी करून ठेव आताच, उद्याच्याला तुला लवकर जायचंय. दप्तर पार कळकटून गेलं, ती काढून ठेव त्यातलं दप्तर सामान धुवायला उद्याच्याला. उद्या काय दप्तर घेऊन जायचंय काय?
हम्म पिशवी.
हा
तर ती चैन आणि ती तुटलेली बसवली काय?
गे- ह्या वर्षी दप्तरच आणली नव्हती त्यांना, गेल्या वर्षीची दप्तर होती, आणावं लागतील आता नवीन.
मा माझं चांगलं होतं अगं मम्मी दप्तर, पण ती पडल्यामुळं ना चैनीच मधून मधून तुटल्या.
अ मम्मी ही चेन बिघडलेली. अ मम्मी
आणू आता नवं आणा.
माझं लिहिते का?
तुझं तसलं आहे का?
अ
तुझं चांगलं.
हाय चांगलं आहे.
तुझं बघायचं का तुला?
आता नवं आणायची ना आता
तुझं म्हणते मी काय आहे?
मम्मी ही तर लय भारी दप्तर आहे बघ की, काहीच नाही झालं.
ती घे. हा तुझ्या दप्तराला नाही बाबा काय झालं, कसलं चांगलं आहे.
बाई मम्मी त्याची चैन बिघडलेली मी बसवली. एक नंबरची चैन.
हा मम्मी ह्याची पण चेन बा मी बसवली होती.
त्याला अजून काही सुद्धा नाही होऊन दिलं.
हिज हिज लय हिज लय दप्तर बेकार झालंय, हिला आणावं लागेल.
काकांच्यात ती ना काळ काळ झालत पार, मी त्याला धुवून काढलंय.
ए शिव शिव घेतलंय मी.
मम्मी मागच्या रविवारी मी त्याला धुवून.
बघा शिवण्याच्या दप्तराची अवस्था काय झाली भावा बहिणी.
अगं लिही ना, मला पण लिहायचंय.
ए शटाप,
तुझी शेंडी
ए उरक पटा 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 घे. आर्यन और अ, कनिष्ठा जब भूतों का पता लगाने हवेली पहुंचे तब उन्होंने देखा कि वहां हट्टे कट्टे मोटे तगड़े और बड़ी बड़ी मूछों वाले कई लोग पगड़ी अ, बांधे बैठे थे.
त्यात बी उत्तर असेल.
अय पिलू ताई काय काय न्यायचं
गबस तू.
म्हणजे इथं सापडत नाही
त्याच्या तुझ्या ह्याच्या असेल ना त्या काय काय पिया तिचं ती पत्र,
त्याच्यावर फक्त पॅड आहे.
मग प्याडच घेऊन जायचंय फक्त, दुसरं काय नाही न्यायचं.
पॅड घेऊन जायचं आणि पॅ पेन कुठून? काय त्याच्यावर आहे ना काय काय आहे त्याच्यावर फक्त
किती मोठं उत्तर आहे बघ.
प्रवेशपत्र, पॅड तसेच परीक्षेसाठी आवश्यक.
म्हणजे जी जी परीक्षा तुला लागतंय ती घेऊन जायचं.
फक्त काय नाही लागत, फक्त सिस पेन्सिल आणि दोन पेन घेऊन जायचे. एक बंद पडला तर एका
हा.
दिमाग पेन्सिल
तो ती ठेवून का माझ्या तो तिथं आहे पुढं बघ कसं.
चला भाऊ बहिणींनो, आज मस्तपैकी मसाले भाताचा बेत आहे. तसा तर मसाले भात सगळ्या भावा बहिणींना आवडतो तुमच्या पूनमताईचा.
तो तिथं एक होती ना लाल.
बऱ्याच बहिणींनी मला अशा बी कमेंट करतात की पूनमताई भाताची रेसिपी दाखवा, भाताची रेसिपी दाखवा, पण मी काय अजून दाखवली नाही. तर भाऊ बहिणींनो, ज्याला कुणाला रेसिपी बघायची त्यांनी आहे ना आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये भाताच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि भाताच्या रेसिप्या एकदम चणचणीत झणझणीत भात एकदा खाचाल तर पुन्हा पुन्हा मागचाल, असा असतोय आपला भात. हा मसाले भात, मसाले भात असा म्हणजे आपला म्हणजे ह्या आठवड्यात म्हणजे वाटाणा असल्यामुळं भरपूर वेळा झाला, कारण की वाटाणा वल्ला वाटाणा असला ना मग जास्त वेळा भात होतो आपल्या घरी,
याच्यात अक्षर दाखव मामा काय. मम्मी माझं पेन्सिल अक्षर बघा
मग जास्त वेळा भात होतो आपल्या घरी सारखा वाटाणा हाय तवर. दादाची आठवण,
गेले
गेला.
बघ एवढं मोठं उत्तर लिहिलंय मी.
दादाची लय काळजी असते आजीला, दादांची.
पण आमची नुसती.
हा बघा शिवण्या काय म्हणते, हा काय
नाही.
दादांची लय. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
थांबा मम्मी, पेन्सिल माझा.
आ चाललंय जेवण.
कुणाचं?
हा सॉरी, जेवण करा जेवण. मग आमचं तर काय, मला तर काय भूकच नाही बरं का.
मम्मी
अपूर्व राहिली जेवायची, पिया जिवली, शिवन्या पण जिवली. तुमचं दाजी काय अजून आलं नाही तर घरी येत्यालच, कधी उशीर होतो त्यांना, कधी लवकर येत्यात, असं असतंय
काय बघत ती?
नाही मनात विचार करते इतकं भारी कसं काय असतं.
तुमच्या दाजींचं काम. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
अय माझं अक्षर ए बी सी सी ने असं अक्षर काढते.
वा छान आहे. पूनम संजय तुपे. बघू मागचं, थांब मागच्या नाही समहा उलट दिसतंय सेल्फीचा कॅमेरा असल्यामुळं. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, मागच्या कॅमेऱ्याने कसं दिसतंय सांगा तिचं अक्षर.
ही भाषाच्या वर पण लिहिलं
तिला आहे ना बा मामांनी मावशाने तारीफ केल्यावर जरा लय भारी वाटतं ना शिवण्याला, आहे ना.
नाही, कधीतरी लिहितो आम्ही.
हा मी सगळ्यांची नाव एका पानावर लिहून दाखव.
हा बर बर बर.
हम्म.
नाही थांब, तेवढं हाय लिहिलेलं तेवढं दाखव. आणि इकडं चल म्हणलंय ना शिवण्या,
थांब थांबा परत.
लिहू मग पटकीने. मामांनी मावश्यांनी तिला सांगा कमेंट करून कसं लिहिलंय ती तिने. मामांना मावश्यांना लिहायसाठी तो का ती परत लिहायला लागली आहे.
हम्म.
हम्म, थांबा थांबा, मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते जरा असं जर. हा तुमच्या दाजीचं आणि माझंच नाव काढलंय पोरीने, आमच्या दोघांचेच नाव काढले ते फक्त, त्यांची नाहीत काढले.
तिथं बी काढलंय की.
मग काढ बाई.
तिचं बी काढ.
आमचं नको काढू. अयो, लय मोठं पुस्तक आहे, मी हादरून गेले.
लिह लिह पटापटा, लिह पटा,
मग मनाने सुद्धा लिहिता येईल तुला. ती वाच फक्त आणि मनाने लिही.
लिहू पटापटा पटापटा लिहू.
नको बाय.
ते मनाने ती वाच आणि मनाने लिही. तुझ्या शब्दात लिही की उत्तर. अगं काय येतं का नाही? ती सारांश लिहिले म्हणे, ती वाचायचं मग ती लिहायचं तिथं.
अगं ती पुस्तकात बी
हा मग लिही की. पुढच्या पुस्तक
कसं सेम टू सेम तसंच आहे.
चला भाऊ बहिणीनो, अगं दाखव की शिवण्या,
तवर पुढच्या
बघू बघू.
पुढे.
हो का शिवण्याने लिहिलंय,
तीच पेन्सिलनी लिहिलंय.
आम्ही लय पटापटा लिहिलंय, अर्धच लिहिलं.
सीसी पेन्सिलने लिहिलंय. उकार कुठं तत गुतलाय का काय?
कुठं ग?
असू दे असू दे, चल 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 असू दे.
इथं ना.